नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. मालिकेमध्ये खूप छान असा ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता नयनताराच्या घरी सोफ्यावरती बसलेली असते की आता ती विचारत असते खूप साऱ्या की कामिनीने आपल्याला विनबाई बोलून गेली आणि या कामिनीची नात माझी सून होणार म्हणजे माझे आयुष्य ऋषीचे पूर्ण ती बर्बाद करूनच सोडणार. आणि एकीकडे तिच्या मनात दुसराही विचार चाललेला असतो की काय करावं, तिनं जर आता अनिकाशी तिचं लग्न लावून नाही दिलं तर कामिनी मात्र तिचा जो तिच्या मुलीचा प्राजूचा व्हिडिओ आहे तो व्हायरल करण्याची धमकी दिलेली असतं. असा मात्र आता नयनताराच्या डोक्यात मात्र विचारांचा खूप साऱ्या गुंता चाललेल्या असतात. तेवढ्यातच आता तिथं सायबा येतो आणि सायबा बोलतो, काय झालं मॅडम? त्यावर तर नयनतारा बोलते, सायबा तुला काय सांगितलं मी, काहीतरी काम तुला दिलं होतं, तू केलं का? त्यावर तर सायबा बोलते, मॅडम काहीही अर्थ राहिला नाही, काहीही मला काहीही सापडलेलं नाही. त्यावर आता तिच्या मनात जो काही गोंधळ झालेला असतो तो आता सायबासमोर ती सांगते. तेव्हा सायबा बोलते की मॅडम आता आपण दुसरं काहीही करू शकत नाही, पण हात जोडून एकच प्रार्थना करतो की ऋषीचं आयुष्य तुम्ही असं वाटेवर लावू नका. तुम्हाला माहिती आहे ना ती अनिका मुलगी कशी आहे, ती आपल्या ऋषीसाठी मात्र परफेक्ट नाही. त्यावर आता नयनतारा बोलते, हो रे सायबा मला सर्व काही माहिती आहे, त्याची आई आहे, ही जोडीदार त्याच्यासाठी व्यवस्थित नाही आहे मला माहिती आहे, पण काय करावं, माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यावर आता लगेच सायबा बोलतो की मॅडम मला एक आयडिया सुचते, आपण ना एकीकडे ना अन्नपूर्णा मॅडमला जाऊन भेटू आणि त्यांना सर्व घडलेला प्रकार सांगू, त्या नक्कीच आपली काहीतरी मदत करणार. त्यावर आता नयनतारा बोलते, हो मला माझ्या दोन्ही मुलाचं आयुष्य असं वाया जाताना नाही बघायचं, मला काही ना काहीतरी करावंच लागणार. त्यावर आता लगेच साहेबाला नयनतारा बोलते की तू लवकरात लवकर आपल्याला अन्नपूर्णा मॅडमशी भेट घ्यायचं ठरव. त्यावर आता लगेच अन्नपूर्णा मॅडमशी कसं भेटावं याचा विचार तो करत असते. तर तेव्हा आता त्याला कळालेलं असतं की आता तिथं रागिणी आणि कामिनी काही कामानिमित्त म्हणजे आता साखरपुड्याची शॉपिंग करण्यासाठी त्या तिघीही अनिका ह्या घराच्या बाहेर गेलेल्या आहे. तर आता लगेच नयनताराला साहेबा बोलतो की मॅडम आपण आत्ताच्या आता त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांना सर्व काही घडलेला प्रकार सांगू, कारण आता अनिका शॉपिंगला गेली आणि ती 2 ते 4 तास काही घरी येणार नाही आणि ती घरी यायला निघाली तर मी तिच्यावरती एक पहारेदार ठेवलेला आहे, तो आपल्याला नक्कीच कळवणार. तर आता नयनतारा बोलते, साहेबा मग वेळ कशाला घालवायचा, आताच्या आता माझ्यासोबत चला. तर त्यावर आता तिथं लगेच नयनतारा घरी निघून जाते साहेबासोबत. त्यावर आता लगेच अन्नपूर्णा बोलते की अरे नयनतारा, आज अशी अचानक आमच्या घरी कशी आली तू? ए ए बस. त्यावर आता तिथं आजोबा, राजन आणि अन्नपूर्णा हे तिघंही हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावर आता नयनतारा बोलते की अन्नपूर्णा मॅडम, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अन्नपूर्णा बोलते, अगं बोल ना, चहा वगैरे घे ना. त्यावर आता लगेच नयनतारा बोलते, मला चहा वगैरे काही नको, माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आणि फक्त आणि फक्त तुमच्या हाती आहे. फक्त तुम्हीच मला खूप मोठ्या संकटातून वाचवू शकता. आणि आजोबासुद्धा, सदानंदसुद्धा बाजूला हे सर्व काही ऐकत असतात. तेव्हा मात्र आता राजन बोलते की काय बोलते नयनतारा, म्हणजे काय झालं? ठीक आहे ना ऋषी आणि प्राजू, तू असं रडतच का बोलते? त्यावर आता घडलेला सर्व प्रकार की कशा प्रकारे कामिनीने प्राजूचा व्हिडिओ दाखवत ऋषी आणि अनिकाचं लग्न ठरवलेलं आहे. त्यावर आता नयनतारा बोलते की मला लग्नाची काहीही प्रॉब्लेम नाही, पण माझा ऋषी मात्र अनिकावरती प्रेम करत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे ना अन्नपूर्णा मॅडम, लग्न असं मनाविरुद्ध झालं म्हणजे ते आयुष्यभर मात्र टिकत नसते. याचा अनुभव राजन तुलासुद्धा खूप आहे. तेव्हा राजन खूप भावूक होऊन बोलते की हो बरोबर आहे, माझंसुद्धा असंच झालेलं आहे नयनतारा, आणि तुझ्या मुलाचं असं कधीही तू होऊ देऊ नको. त्यावर आता मात्र प्राजूचा व्हिडिओ कामिनीकडे आहे हे ऐकता क्षणी राजन आणि अन्नपूर्णा मात्र चकित होऊन जातात. आणि अन्नपूर्णा बोलते, खरंच आज मात्र या कामिनीने खूप मोठी हद्दच पार केलेली आहे. ती अनिकाची नात, अनिकाची आजी म्हणून तिला कधी दाबत तर नाही, तिला कधी वळण लावत तर नाही, मात्र आता ती बिघडून ठेवलेली आहे. आणि आज तुझ्या घराशी सुद्धा तिनं खूप मोठं तुझ्याशी अयोग्य ती वागलेली आहे. आता मात्र तिला सोडणार नाही. आता मात्र हे सर्व प्रकरण ऐकून आजोबाला मात्र खूप राग आलेला असता. तर आता तेवढ्यातच अनिका आणि कामिनी, रागिनी हे तिघंसुद्धा तिथं तिघीसुद्धा तिघं पोचतात. आणि त्यानंतर बोलतात, कामिनी बोलते, नयनतारा तू इथं? तेव्हा मात्र प्रेक्षकांनो आता आजोबात वेगळीच एनर्जी आलेली असते. आता जे आयुर्वेदिक औषध आजपर्यंत कमळीने त्यांना दिलेली असते, त्यांची मसाज केलेली असते पायाची, त्या औषधीतून मात्र आज आजोबांना खूप बरं वाटलेलं असतं. आजोबा अचानक व्हीलचेअरहून उठतात आणि कामिनीच्या जबरदस्त कानाखाली वाजवतात आणि रागिणीच्या सुद्धा. तेव्हा मात्र आता सर्व हॉलमध्ये जमलेली प्रत्येक व्यक्ती चकित होऊन जाते. आता मात्र अन्नपूर्णाचा आनंद मात्र गगनात मावेना की सदानंद अचानक असे उठून उभे झाले आणि आता सदानंदने उठून उभं राहत मात्र कामिनी आणि रागिनी आणि अनिकाला त्यांच्या कर्माची शिक्षा चांगली सुनावलेली असते. तर प्रेक्षकांनो आता लगेच सदानंद कामिनी आणि रागिणीला शिक्षा देत राजनची मुलगी कमळी आहे हे सर्वांना सांगणार का? असे मजेदार आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. लवकरच आता मालिकेमध्ये अन्नपूर्णाला आता गौरीची भेट, या दोघींची लवकरात लवकर भेट होणार आहे. आणि असेच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.